लातूर जिल्ह्यामध्ये गोदावरी पाणी लवादाने उपलब्ध करून दिलेल्या सर्व पाण्याचा वापर केल्यामुळे नवीन मोठ्या मध्यम सिंचन प्रकल्पासाठी पाणी उपलब्धता मिळत नव्हती. म्हणून आदरणीय श्री विलासराव देशमुख, तत्कालीन मुख्यमंत्री यांनी सन दोन हजार दोनच्या आढावा बैठकीमध्ये काही वेगळ्या पद्धतीनं मांजरा व तेरणा खोऱ्यात सिंचन निर्मिती करण्याच्या सूचना केल्या. त्या अनुषंगाने एकशे सत्तर किलोमीटर लांबीमध्ये मांजरा नदीवर व तेरणा नदीवर बराजची शृंखला निर्माण करण्यात आली. रेणा प्रकल्पाच्या खालील बाजूस असलेल्या चार कोल्हापुरी बंधाऱ्याचे बराजमध्ये रूपांतर करून रेणा नदीकाठच्या दोन्ही तीरावरील गावांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या व चारपैकी तीन बंधाऱ्याचे रूपांतर बराजमध्ये करण्यात आले. जवळगा येथील बंधाऱ्याचे रूपांतर काही कारणाने मागील दहा वर्ष झाले नव्हते. आमदार झाल्यानंतर साधारणतः दीड वर्ष सातत्याने प्रयत्न केल्यानंतर जवळगा येथील बंधाऱ्याचे रूपांतर बराजमध्ये करण्याच्या कामास अकरा आठ दोन हजार एकवीस रोजी मान्यता प्रदान करण्यात आली. या बंधाऱ्यामुळे परिसरातील तीनशे त्रेचाळीस हेक्टर जमिनीस लाभ होणार असून या बंधाऱ्यामध्ये रेणा मध्यम प्रकल्पातून चार वेळेस पाणी सोडून भरण्याचे प्रयोजन आहे. Empowering the farmers to build powerful societies. आमदारपदाच्या कार्यकाळात जवळगा बॅरेज निर्माण करता आले याचा मला मनस्वी आनंद आहे.